नमस्कार मंडळी, laxmichya pavlanni या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, होतं असं की कलाचा वाढदिवस असतो आणि कलाचा वाढदिवस आहे हे अद्वैतला माहीतच नसतं. तिची बर्थ डेट अद्वैतला ठाऊकच नसते आणि त्यानेही कधी कलाला विचारलेली नसते आणि कलानेही कधी त्याला सांगितलेली नसते. तर कलाचा मित्र सुरेश याला सुद्धा कलाची बर्थ डेट अजिबात माहीत नसते, पण संगीताला मात्र कलाचा वाढदिवस आहे हे ठाऊक असतं. तर संगीता अद्वैतला न सांगता सुरेशला सांगते. सुरेशला ती सांगते की सुरेश, कलाचा वाढदिवस आहे, त्यामुळे कलाच्या वाढदिवसाच्या दिवशी तुला पार्टी अरेंज करायची आहे आणि मला माहिती आहे अद्वैतरावांना कलाचा वाढदिवस माहीतच नसेल, परंतु तू मात्र कलाचा वाढदिवस एवढ्या चांगल्या पद्धतीने सेलिब्रेट करायचा आहे की कलाला एकदम स्पेशल वाटलं पाहिजे आणि अद्वैतरावांची तर अतिशय जळजळ झाली पाहिजे. सुरेश म्हणतो की काकू, अहो तुम्ही काळजीच करू नका, आता बघा मी काय करतो ते. आबा आणि संगीता यांचं ऑलरेडी प्लॅनिंग पूर्णपणे झालेलं असतं आणि सुरेशच आता सगळं काही करणार असतो. एकतर म्हणजे अद्वैतला सुरेश अजिबातच आवडत नसतो, त्याच्याच कंपनीमध्ये काम करत असतो, परत तो कलाचा मित्रही असतो आणि कंपनीतून त्याला काढूही शकत नसतो तो, कारण आबांनी त्याची नेमणूक केलेली असते. त्यामुळे अद्वैत सगळ्या बाजूनी गुंतलेला असतो. सुरेशला टॉलरेट करण्याचा सोडून दुसरा कुठलाही उपाय अद्वैतकडे अजिबात नसतो. मित्रांनो, जर या ट्विस्ट एपिसोडची तुम्हाला लिंकच लागत नसेल तर आपल्या चॅनलवर या आधीचे दोन भाग सुद्धा अपलोड केलेले आहे, ते जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तिसऱ्या भागाचा अर्थ तुम्हाला नक्की समजेल. सुरेश ठरवतो की कलाचा वाढदिवस तर ऑफिसमध्ये सेलिब्रेट झाला पाहिजे, तेही सगळ्यांसमोर. ज्या दिवशी कलाचा वाढदिवस असतो तर सगळ्यात पहिल्यांदा संगीता, बाबा आणि काजल तिला बर्थडेचं विश करतात. कला खूप खुश होते. मग त्यानंतर ती ऑफिसला निघते. सुरेशने ऑलरेडी सगळी काही तयारी केलेली असते. नेमकं झालं असं असतं की अद्वैत त्यावेळी मीटिंगसाठी बाहेर गेलेला असतो. एका हॉटेलमध्ये त्याची मीटिंग असते आणि त्याच वेळात त्याच वेळात सगळं काही अरेंजमेंट सुरेशने करून ठेवलेली असते ऑफिसमध्ये आणि ऑफिसमध्येच डेकोरेशन केलेलं असतं आणि कलाचा वाढदिवससुद्धा ऑफिसमध्ये सेलिब्रेट होणार असतो. परंतु याबाबत मात्र अद्वैतला थोडीशी सुद्धा कल्पना नसते. कला ही अद्वैतच्या मेसेजची आणि अद्वैतच्या कॉलची वाट बघत असते. तिला वाटत असतं की अद्वैत तिला नक्की विश करेल, परंतु अद्वैतच्या लक्षातच नसतं, अद्वैतला माहीतच नसतं कलाचा वाढदिवस कधी असतोय ते. कला अगदी बारा वाजल्यापासून अद्वैतची वाट बघत असते. अद्वैत तिला विश करेल अशी तिची खूप इच्छा असते, परंतु अजूनही अद्वैतने तिला विश केलेलं नसतं.
तर कला आता अद्वैतला कॉल देखील करते. तिला वाटतं की अद्वैत कदाचित विसरला असेल, आपण एकदा आठवण करून देऊयात, म्हणून कला आता अद्वैतला कॉल करते. तर अद्वैत मीटिंगमध्ये बिझी असतो आणि अद्वैत कलावरच ओरडतो की खरे तुला कळत नाही का मी मीटिंगमध्ये आहे, फोन ठेवून दे. असं म्हटल्यावर कला फोन ठेवते. कलाला रागही अद्वैतचा आलेला असतो की तिच्या एवढ्या महत्त्वाच्या दिवशी अद्वैत तिच्यासोबत असं बोलला. याचा अर्थ चांदेकरला माझा बर्थडेच माहीत नाहीये ही गोष्ट आता कलाला कळून चुकलेली असते. त्यामुळे कला आता विषय सोडून देते आणि ती विचार करते की जाऊ दे, याला माहीत नाहीये तर उगाच याला माहीत करून देण्यात सुद्धा काही मज्जा नाहीये. मग कला आता ऑफिसमध्ये जाते. तर ऑफिसमध्ये सुद्धा सगळेजण ज्याच्या त्याच्या कामामध्ये असतं, कोणी कलाला विश वगैरे करत नाही, कारण जी काही तयारी केलेली असते डेकोरेशनची ती ऑफिसच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये केलेली असते आणि नॉर्मली सगळेजण कलाशी व्यवस्थित वागत असतात, नेहमीप्रमाणे वागत असतात. सगळे कलाला असं दाखवत असतात की आम्हाला तुझा बर्थडेच माहीत नाहीये आणि कलासुद्धा कोणाकडनंही अपेक्षा करत नाही, पण तिला सुरेशकडनं थोडीशी अपेक्षा असते, कारण सुरेश कितीही नाही म्हटलं तरी तिचा लहानपणीचा मित्र असतो. पण सुरेशसुद्धा तिला असं दाखवत असतो की मला तुझा बर्थडेच माहीत नाहीये. आता सुरेशचा बरोबर प्लॅन असतो, जेव्हा अद्वैत येईल तेव्हाच त्याला बर्थडेचं सिक्रेट बाहेर काढायचं असतं आणि तेव्हाच कलाला सरप्राईज द्यायचं असतं. त्यामुळे सुरेश थांबलेला असतो. आता ज्या क्षणी अद्वैत येतो त्यावेळी कला लगेच अद्वैत जवळ जाते. तिला वाटतं की अद्वैत आता तरी तिला बर्थडेचं विश करेल, परंतु अद्वैत अद्वैत मात्र तसाच त्याच्या केबिनमध्ये निघून जातो. आता कलाला काही कळतच नाही की अद्वैत असं का वागतोय ते, म्हणजे अद्वैतला माझा बर्थडे सुद्धा लक्षात राहू नये का, एवढी मी वाईट आहे का, म्हणजे याला माझ्यापासून एवढी सुटका हवी आहे का, हा माझ्याबद्दल कुठलीच गोष्ट जाणून घेण्याचा का म्हणून प्रयत्न करत नाही. कलाला मोठा प्रश्न पडलेला असतो. मग त्यानंतर होतं असं की सुरेश आता अद्वैतच्या केबिनमध्ये जातो आणि अद्वैतला म्हणतो की सर, कॉन्फरन्स रूम रूममध्ये एक सरप्राईज आहे, सगळा स्टाफ तिथे जमा झालेला आहे, त्यामुळे तुम्ही देखील तिथे यावं अशी अपेक्षा. आणि अद्वैत विचारतो की सगळा स्टाफ जमा झालाय म्हणजे काय करताय तुम्ही आणि माझी परमिशन न घेता कुठलं सेलिब्रेशन चाललंय तुमचं? त्यावेळी सुरेश सांगतो की सर ते सिक्रेट आहे, तेच तर आहे सरप्राईज, म्हणून तर तुम्हाला सांगायचं नाहीये. मग अद्वैत म्हणतो की ठीक आहे, तुम्ही व्हा पुढे, मी आलोच. सुरेश ऑलरेडी सगळ्या स्टाफसोबत कॉन्फरन्स हॉलमध्ये असतो. तर आबासुद्धा आलेले असतात. आबासुद्धा कलाच्या वाढदिवसानिमित्त चांदेकरांच्या पेढीवर आलेले असतात. ही गोष्ट अद्वैतलाही माहीत नसते. मग त्यानंतर अद्वैत हा कॉन्फरन्स हॉलमध्ये जातो. आता जिकडे तिकडे हॅपी बर्थडे असं लिहिलेलं असतं, ते पाहून अद्वैत विचारतो की सुरेश कोणाचा वाढदिवस आहे? तेव्हा सुरेश म्हणतो की सर थांबा, तुम्हाला सगळं काही कळेल. तरी सुद्धा अजून सुरेशने सांगितलेलं नसतं अद्वैतला की कलाचाच वाढदिवस आहे, तुमच्या बायकोचा वाढदिवस आहे, कारण हाच तर त्याचा प्लॅन असतो.
मग सुरेश आता हळूच कोपऱ्यात जाऊन कलाला कॉल करतो आणि म्हणतो की अर्जंटली कॉन्फरन्स हॉलमध्ये खूप महत्त्वाचं काम आहे. तर कलाला वाटतं की काहीतरी महत्त्वाचं काम असेल म्हणून कला आता घाईघाईने कॉन्फरन्स हॉलमध्ये जाते. आता ज्यावेळी कला कॉन्फरन्स हॉलमध्ये जाते त्याचवेळी मोठा धमाका होतो. सगळेजण कलाच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या उधळतात आणि कला ते सगळं बघून थक्क होते. अतिशय छान असे डेकोरेशन कॉन्फरन्स हॉलमध्ये केलेलं असतं, जिकडे तिकडे हॅपी बर्थडे असं लिहिलेलं असतं, सोबतच केकसुद्धा आणून ठेवलेला असतो. पण अद्वैत मात्र बघतच बसलेला असतो, कारण अद्वैतला तेव्हा कळतं की आज कलाचा वाढदिवस आहे आणि मी तर कलाला विशसुद्धा केलं नाही, उलटं मीटिंगमध्ये मी तिच्यावर किती मोठ्याने ओरडलो. अद्वैत आता डोक्याला हात लावून घेतो, पण अद्वैत सुरेशकडे खूप रागाने बघत असतो. त्याला राग येत असतो की याला माहीत असून सुद्धा याने मला सांगितलं नाही, याने मला का काही सांगितलं नाही, याने मला सांगायला हवं होतं कलाचा वाढदिवस आहे, निदान मी काहीतरी तयारी तरी केली असती. आता हिला काय वाटेल, हिला हेच वाटणार ना की मला हिचा वाढदिवस लक्षात सुद्धा नव्हता. आता माझं काही खरं नाही, मी माझा खूप मोठा चान्स गमावलाय आता हिला पटवण्याचा. सुरेश मात्र खूप पुढे पुढे करत असतो, कलाला हॅपी बर्थडे विश काय करतो, कलाला त्याने गिफ्ट देखील दिलेलं असतं. ते बघून कला खूप खुश होते. कला सगळ्या स्टाफचे आभार मानत असते, कारण सगळ्यांनी कलाचा वाढदिवस अतिशय छान पद्धतीने सेलिब्रेट केलेला असतो. कला सगळ्यांचे आभार मानते. आबाही तिथे आलेले असतात, आबांचे सुद्धा कला आशीर्वाद घेते. त्यावेळी अद्वैत आबांकडे बघत असतो. हळूच आबांजवळ जातो आणि आबांना विचारतो की आबा, याबद्दल तुम्हाला सगळं माहीत होतं का? हे पार्टी होणार आहे, खरेचा वाढदिवस आहे, हे तुम्हाला माहीत होतं का? आबा म्हणतात की हो, सुरेशने तर मला सांगितलं बाबा फोन करून. तर अद्वैत म्हणतो की ह्या सुरेशने तर सगळ्यांना सांगितलं, मग मला का नाही सांगितलं? तर आबा म्हणतात की अरे अद्वैत, कला तुझी बायको आहे, सुरेशने का म्हणून तुला सांगायला पाहिजे तुझ्या बायकोचा बर्थडे आहे म्हणून? जरा तरी डोकं ठिकाणावर ठेव, खरं तर तुला माहीत असायला हवा होता ना तुझ्या बायकोचा वाढदिवस. अद्वैतने माती तर खाल्लेली असते, अद्वैतला माहीत असतं आणि त्याला सगळ्यात जास्त टेन्शन आलेलं असतं की आता कलाला मनवण्याचं, कारण खूप मोठा चान्स अद्वैतच्या हातून निघून गेलेला असतो आणि अद्वैतच्या डोळ्यांना दिसत असतं की कशा प्रकारे सुरेश हा कलाच्या जवळ जातोय, कलाला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करतोय आणि सुरेश सुद्धा या सगळ्या गोष्टी मुद्दाम करत असतो. अद्वैतला खूप राग येत असतो या सगळ्या गोष्टीचा आणि आबा आणि सुरेश मात्र एकमेकांकडे बघून हसत असतात, कारण त्यांचा तो प्लॅन असतो की अद्वैतची जळवायची, जेणेकरून त्याची अक्कल कुठेतरी ठिकाणावर येईल आणि स्वतःहून कलाला तो प्रपोज करेल. आता अद्वैत कशीबशी हिंमत करून कलाजवळ जातो आणि कलाला म्हणतो की खरे ऐक ना. तेव्हा कला त्याचं काही ऐकतच नसते. अद्वैत पुन्हा तिच्या मागे जातो आणि म्हणतो की खरे ऐक ना, हॅपी बर्थडे. तेव्हा कलासुद्धा अगदी हिसक्याने म्हणते की thank you. अद्वैत तिला एक्सप्लेनेशन देत असतो आणि म्हणत असतो की खरे I am sorry, मला खरंच तुझा बर्थडे माहीत नव्हता गं, मला माफ कर. तेव्हा कला म्हणते की हे बघ, मी तुला का माफ करू आणि मुळात म्हणजे तू मला सॉरी का म्हणतोयस?
तुझा नसेल राहिला माझा बड्डे लक्षात, इतकं काय त्याच्यामध्ये? अरे बड्डे लक्षात ठेवायला मी तुझी जवळची थोडीच आहे, तशीही मी तुझ्या लांबचीच आहे की, आणि थोड्याच दिवसात तुझ्यापासून लांब देखील होणार आहे, त्यामुळे तू कशाला सॉरी म्हणतोय उगाच, सॉरी म्हणण्याची काही गरज नाही. अद्वैतला मात्र ते कलाचे शब्द अगदी काट्याप्रमाणे लागलेले असतात. अद्वैतला वाईट वाटलेलं असतं. तर कला मात्र अद्वैतचं ऐकतच नसते. कला तिच्या स्टाफसोबत, सुरेशसोबत गप्पा मारत असते, सगळ्यांसोबत एन्जॉय करत असते, परंतु अद्वैतला मात्र इग्नोर करत असते. त्यावेळी अद्वैतला फार वाईट वाटत असतं. तर आता सुरेश खूप मोठी चाल चालतो. सुरेश आता हळूच कोपऱ्यात जातो आणि जेणेकरून अद्वैतला तो असं दाखवून देत असतो की मला खूप सिक्रेट काहीतरी बोलायचंय, म्हणून तो आता कोपऱ्यात जातो खरा आणि त्याच्या मित्राशी बोलण्याचे फक्त नाटकं करत असतो आणि म्हणत असतो की आज कलाचा वाढदिवस आहे, आज कलाला वाढदिवसाच्या दिवशी मला खूप एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, कदाचित त्या गोष्टीने आमचं सगळं आयुष्य पुढे बदलणार आहे आणि जे काही मला आज सांगायचंय ते मी तिला आजच सांगणार आहे, तू मला फक्त बेस्ट विशेस दे. तर म्हणून सुरेशने फोन ठेवलेला असतो. सुरेशला माहीत असतं की अद्वैत त्याचं सगळं बोलणं ऐकतोय. आता अद्वैतला प्रचंड टेन्शन आलेलं असतं की आता हा सुरेश नक्की कलासोबत काय बोलणार आहे आणि असं काय असणार आहे की ज्याच्यामुळे याचं आयुष्य चेंज होणार आहे. अद्वैत खूप विचारात पडलेला असतो. तर मित्रांनो, आजचा जो ट्विस्ट एपिसोड आहे तो आपण इथेच संपवतोय, परंतु यापुढील स्टोरी जी आहे ती आपण पार्ट फोरमध्ये अपलोड करणार आहोत. त्यामुळे लवकरात लवकर जर तुम्हाला या एपिसोडचा पार्ट फोर हवा असेल तर कमेंटमध्ये लिहून पाठवा आणि जर अजून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.